सांगली पुन्हा हादरली:पतीने पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाड घालून केला निर्घृण खून. सतत भांडण करत असल्यामुळे राग मनात धरून पतीने पत्नीचा केला खून, पती स्वतः पोलीस ठाण्यात झाला हजर. सांगलीमध्ये एका पतीने पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाड घालून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. अनिता सीताराम काटकर असं मृत महिलेचे नाव आहे. शहरातील शिंदेमळा येथील कुरणी गल्लीमध्ये पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असून घरगुती वादातून पती सीताराम काटकर याने ही हत्या केल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. खुनाच्या घटनेनंतर पती सीताराम काटकर स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. पहाटे 5:30च्या सुमारास खुनाचा प्रकार घडला आहे. घटनेनंतर संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे.